रे बाई संगे छपरी, तू म्हणती ना ती कोटवाली बाई आणि ती सिंगल मदर आहे, जाऊ द्या. अगं तुझ्या हमदर्दीची गरज नाही आणि मी सिंगल मदर नाही, मला नवरा आहेत, लेकरं आहेत. आणि तुला महत्त्वाचं सांगते, तुझ्या म्हणजे माझ्या जी शेजारी राहणारे लोक म्हण किंवा माझ्या गावाकडचे लोक म्हण किंवा माझ्या ऑफिसचे लोक म्हण, जे तुझे व्हिडिओ बघतात ना, ते डायरेक्ट म्हणतात, काय फेकून नालायक बाई आहे, काय छपरी बाई आहे म्हणतात, नुसती फेकती, हिला ना कुठली माहिती नाही, ही कुठली माहिती घेत नाही. उगा सांगते मला ह्याचा फोन आला आणि त्यानं मला सांगितलं, उगा सांगते मी इकडं गेले आणि त्यानं. अगं तुझ्यासारखी ना नालायक बाई आणि छपरी बाई आणि फिकू बाई. कारण कसं आहे, माझ्या आता जिथं जिथं मला ओळखतात माझे नातेवाईक, पाहुणे रावळे, जिथं मी राहते तिथं आसपासचे लोक ओळखतात. तुझ्या खाली आणि वरी पांढरं करायला लागली थुकून थुकून, आणि तू काय म्हणती, मेरे नाद में लगने का नाही. अगं तुझा सरतापुरता नादच करते मी बरं का. मी परत आज म्हणलं होतं की तू माझ्यावर जर आता व्हिडिओ टाकले तर मी तुझ्यावर टाकणारच, पण तुझा हा आजचा आलेला व्हिडिओ आहे ना, तर आत्ता कर. आणि अगं नालायक बाई, तुझ्या डोळ्यात काय कुणाचं गेलतं का? कारण माझे सबस्क्राईब किती होते तुला सांगू? 97 नव्हते. तुझ्या डोळ्यात 9 काय म्हणतात ना, 9 मोटची माती गेलेली होती. माझे सबस्क्राईब होते 86,000 आणि उलट माझे वरी 600 वाढलेत, पण ती तुझ्या कृपेमुळं नाही. लोकांना तुझे विचार आवडत नाहीत ना, आणि तुझ्या खाली जशा कुत्र्याला किंमत तरी जास्त आहे इतकी तुला लोक किंमत देतात, कळलं का? आणि तुझी मला पोलिसांची धमकी देत होती ना, तुला सांगते आता काय असते ती मी, बरं का. स्वतःलाच माझीच लाल माझीच लाल म्हणणारी तू, लोकाचा गु खाऊ खाऊ मोठं होणारी, तुम्हाला धमकी देते का? तुझ्यासारखीला मी घाबरते का? मी फक्त गलिच्छ भाषा बोलायला नको म्हणून गप्प होते. आणि हां, एक सांगायचं राहिलं, तुला माहिती आहे का, मला काल कळलं बरं का, मी पण असाच तुझा म्हणजे जरा थोडी माहिती काढायची बघितली, तर काय बोलले लोक माहिती आहे का, तू जिथं राहत होती ना चाकणला, ह्याच्या आधी कोल्हापूरला होती, तिथल्या पण लोकांनी सांगितलं की म्हणले त्या बाईला शेजारचे पाजारचे लोक पुरत नाहीत म्हणून ती सारखं ठिकाणं बदलत फिरती आणि मग त्यांच्या बायका त्या बाईला भांडतात आणि लय वेळा मारलेली तर आहे म्हणले त्या बाईला.
आणि तिच्या नवऱ्यानं पण त्याच्यासाठी सोडली म्हणली. तुला कसं सांगितलं ना कोणीतरी फोन करून की हिला दवाखान्यातून हाकलून दिलं, तसंच मला पण सांगितलं बाई तुझ्या शेजारीनी. यक्काला सोडलं नाही म्हणले त्या बाईनं पैशासाठी, म्हणून म्हणले ती टिकली नाही म्हणले कुठंच. चाकणला टिकली नाही, पहिलं कोल्हापूरला होती तिथं पण टिकली नाही म्हणली. शेजारच्या बाया पाजारच्या बाया तिला कोणसुद्धा बोलत नाही म्हणली, थू थू करते सगळी, असली नासकी बाई आहे म्हणली. तसं मला सासू सासरे आहेत, मी सासू सासरीची सेवा करते. तसं माझ्यासोबत माझा नवरा आहे. उगाच कशाला सांगते की सिंगल. अगं स्वतःच्या हातानं स्वतःच्या इज्जतीचा कचरा करायली. कारण जेवढ्यांना माहिती आहे ना की आम्ही नवरा बायको खूप आनंदानं असतो. तुला जसं दिवसा बाहेरचे लागतात आणि रातचं कुत्रे मांजरं परत डुकरं आणि परत तिकडं आणि रेडा लावून घ्यायला गेली ती वाटते ना तू. नाही, तू स्वतःच सांगितलंच आहे तिथं रेडा म्हणून. आता तुला माहीत कसं झालं मग? घेऊन आली ना जाऊन. तसं जसं तुला लागतं ना तसं नाही, मी सिंगल मदर नाही. आणि ही माझ्या तोंडून नाही तर मी आज सगळं करून आलेली आहे. ही सगळं पोलिसांच्या तोंडूनच माहिती मिळेल बरं का, आणि तेही लवकरच. कारण मी तुला वॉर्निंग दिलेली होती आज की बाई मी तुझं नाव घेतलेलं आवडत नाही, तर तू माझं नाव यापुढं घेऊ नको. पण तो आज व्हिडिओ टाकला, आत्ता तुझ्या नावाचे माझे रोज व्हिडिओ येणार. तुझी किती फाडून घ्यायची ताणून घ्यायची तर घे, मला काही फरक पडत नाही. पण तुझी मला धमक्या देते ना पोलीसच्या, तुझा पत्ता काढून, तुझ्यासारखे मी 10-15 जण ठेवून फिरत नाही, त्यामुळे मी घाबरत नाही की तुला एवढं सगळं सांगितलं की मी सिंगल मदर आहे, सगळं सांगितलं, माझा ॲड्रेसच बरं तुला माहीत होईना. तुझ्यासारखी मी घाबरत नाही. का तर मी एकाच नवरेपशी आहे. नवरा सोडून तू जेवणी फिरत नाही. ह्याची थोडी चव घ्या, त्याची थोडी चव घ्या, त्याची थोडी चव घ्या, नेते लोकांची चव घ्या, पुढारी लोकांची चव घ्या, आणि राहिलं साहिलं पुन्हा बायकांचं बी चाटत बसा. ही तुला सवय आहे, मला नाही बरं का. तू आज म्हणली ना जाऊ द्या तिला, काय नका करू, थाड कुत्रे तुला भीते मी, जाऊ द्यावं तिला, लागली सांगायला. एवढी हमदर्दी दाखवू नको बरं का, कारण तुझी एवढी लायकी बी नाही तू मला बोलावंच एवढी. मी सिंगल मदर नाही, सिंगल राहायची सवय तुला आहे आणि तू सिंगल मदर नाहीस. सिंगल मदर कशाला म्हणते? जिला कुणाचा आधार नाही तिला. अगं तू तर 10 पट 5 पट कितीतरी तुझ्याकडं आहे तर, त्याच्यामुळं तू सिंगल मदर नाहीच. आणि मी सिंगल मदर नाही आणि ऑफिसला दुसऱ्याच्या ऑफिसला जॉब करत नाही, माझं स्वतःचं ऑफिस आहे बरं का. नासकी रताळी.
मशीच्या तोंडावानी तुझं तोंड दिसतं. त्यामुळं ना मी तुला सांगते, तू इतरांसारखं मला समजू नको. तुला वाटत असेल तू माझ्या नादाला लागली की कशी आहे ते, तुला सोपं वाटायला का की तू माझ्या चारित्र्यावर डाग लावून तुला वाटायले मी तुला सुखानं झोपू देईन? 2 दिवस व्हिडिओ टाकले, तुझी इतकी फाटली, आजारीच पडलीस. आणि आत्ता मी जाणारच आहे. माझं सगळं माहिती मी नाही सांगत, पोलीसच सांगतील मी सिंगल मदर आहे का काय काय आहे सगळं. आणि तुला सांगावं एवढी तर तुझी लायकी बी नाही. आणि जाऊ द्यावं फिऊ द्यावं ते हमदर्दी दाखवूच नको. मी सिंगल मदर नाही, तुझ्या ना खालून पाय घालून वरून काढणारी मी आहे बरं का. कुणीच नसल तुला आत्तापर्यंत एवढंही केलं, त्यामुळे मी तुला सांगते माझ्या नादाला लागूच नको. कारण मी तुला ऑन केलेलं होतं, स्वतः काल व्हिडिओ सांगितलं होतं, तुझा एक व्हिडिओ आला की माझे 10 येतील आणि आत्ता माझे 10 व्हिडिओ येणार. आणि तू जी म्हणली ना जाऊ द्यावं सिंगल मदर, अगे छिन्नाल पुरावे दी. आणि तुला पुरावे तर पोलीस स्टेशनलाच द्यावे लागणार आहेत. तू काय बोलली होती की तुला एका माणसानं फोन केला आणि तो म्हणला रेकॉर्डिंग वाजवू नका. माणूस रेकॉर्डिंग वाजवू नका म्हणला, पण त्याचा नंबर तुझ्यापाशी आला असेल. आणि एका महिलेवर आब्रू नुकसानीचं तो जी बोलला ना, तर ती दावा मी ठोकते ना आता त्याच्या विरोधात. कोण बोलला तुला ते नाव तर सांगावंच लागेल. तू सोशल मीडियावर बोललेली आहेस की एका व्यक्तीनं असं असं हिला सांगितलं हॉस्पिटलमधून, ते आता सांगते कोणत्या व्यक्तीनं तुला सांगितलं आणि कोणत्या हॉस्पिटलमधून. अशी चटणी भरायला लावते ना पोलिसाला तुझ्या, कसा चटणी भरतो पोलीस बघ मग. पोलिसीन पोलीस नको आहे ना, कारण खोटं पसरवती काय आणि ती बी दुसऱ्याच्या नावं घेऊन. अगं तुझ्या दम आहे ना गांडीत, तर फेकण्यापेक्षा ना डायरेक्ट सांग ना तू. जाऊ द्या वय सिंगलमध्ये रे, तुला सवय आहे ग बाई, कारण तुला बाहेरचे 4-5 जण लागतात ना रोज, त्यामुळं तू सिंगल राहते. मी नाही, मला माझा नवराच बास झाला, कळलं का? म्हणून ना तुला ह्याच्या आधी पण मी सांगितलं, तू माझ्या नावानं व्हिडिओ टाकले की तुझ्या नावाचे शिव्या दिलेल्या 10 व्हिडिओ मी टाकणार. कर तुला काय करायचं आहे ती. फक्त फरक एवढाच होईल की लोकं काय म्हणतील की ह्या ताई पण घाण बोलायला लागल्या. पण मी जशास तसे उत्तरं देते बरं का. त्यामुळं ना जरा माझ्याशी नीट राहायचं.
मी तुला ह्याच्या आधी म्हणलं, मी सोडलं होतं. आज मी नाही टाकले तुझ्या नाव, फक्त तेवढंच टाकलं, पण आज नाही टाकले. पण आत्ता बघ, गाठ माझीशी आहे बरं का निनांदीबाई, गाठ माझीशी आहे. अगं तुला तू सांगते सासूचं धोतर सासरीचं धोतर मी काढते. आ तू सासू सासरीपाशी कधी राहिलीच नाही तर तू काय त्यांची किंमत तुला कळणार आहे नवरीची. जाऊ दे ना, कशाला बोलायला लावती मला.